पाहू शकतात की इकडं पटरीचं काम पूर्ण हात टाकण्यात आलेली आहे. ठिकाण आहे सवसवाडी आणि पिपळेची वाडी. पूर्ण इकडं पटरीचं काम टाक झालेलं आहे, पाहू शकतात. इथपर्यंत पटरी टाकलेली आहे. की समोर ब्रिज आहे पहा मित्रांनो, खूप मोठा ब्रिज आहे. आपण जाणार आता त्या ब्रिजवर. काम कितीक झाले कितीक नाही, पूर्ण झालंय का नाही. खूप डोंगरातून आलेली आहे रेल्वे. हा ब्रिज आहे पहा मित्रांनो, आपण आलेले पहा इथं. पाहू शकतात किती उंच आहे. आपले सवसवाडी पिपळेचे वाडी हे ठिकाणी पहा, हे तिथला ब्रिज आहे पहा ह्यो. तुम्ही कधी येऊन पाहू शकता तिथं हे ब्रिज पाहू शकतात. आपण वरती तर जाणारच इथं पाहायला. बघू शकतात किती उंचवर आहे. चला आता आपण वर जाऊया थेट आता पाहायला. सवसवाडी पिपळेची वाडी या ठिकाणावर आहेत आपण सध्या. दोन्ही गावाचा इथं बाउंड्री आहे. पलीकडे सवसवाडी आहे आणि खाल्लाकडून पिपळेची वाडी आहे. चला म्हणलं या ब्रिजचं काम झालंय का नाही पूर्ण पाहूया आपण. पाहू शकतात हे बी ब्रिज खूप मोठा आहे मित्रांनो, पाहू शकतात. पूर्ण काम झालंय पहा हे ब्रिजचं बी. खूप मोठा ब्रिज आहे ह्यो. हे दोन्ही गावाच्या मधून आलेली पाहिजे रेल्वे, सवसवाडी पिपळेची वाडी.
पूर्ण काम झालं. आपण मागच्या वेळेस बी त्याला व्हिडिओ टाकलेला आहे, तेव्हा काम चालू होतं पहा ब्रिजचं. आता एक ब्रिजचं काम पूर्ण झालंय, पाहू शकतात. हे तलाव आहे, फुल भरलेलं आहे पाण्याने. आपले जेवढे मधले ब्रिज येत होते मोठाले, सगळ्या ब्रिजचं हे जाण्या येण्यासाठी पहा, हे साईडचं एकदम भारी बनलेलं आहे पहा हे.